जव्हार डोंगर टेकड्यांवरील पर्यटन बहरले. दाभोसा, काळमांडवी, दादरकोपरा धबधब्यांवर पर्यटकांची गर्दी. जव्हार हे समुद्र सपाटीपासून सर्वात उंच ठिकाण असलेलं थंड हवेचं ठिकाण व जव्हार तालुक्यातील पावसाळ्यात दाभोसा, काळमांडवी, दादरकोपरा धबधब्यांनी सौंदर्य पावसाळ्यात अतिशय मनमोहक अशी जव्हार तालुक्याची ओळख आहे. तर या पलीकडे सोसाट्याचा वारा, दाट धुके पडत गेल्या काही दिवसांपासून पावसाला चांगली सुरुवात झाल्याने येथील वातावरणात प्रचंड गारवा जाणवू लागला आहे. त्यामुळे पावसाळी सहलीचे बेत होऊन जव्हार ग्रामीण भागाला पर्यटकांची पसंती मिळत असल्याने येथील पर्यटन बहरले आहे. पावसाळ्यातील जव्हारचे पर्यटन म्हणजे येथील वातावरणाचे वैशिष्ट्य म्हणजे भन्नाट रानवारा, निसर्गानं हिरवा शालू पांघरलेला सुंदर नजराणा, खळाळणारे झरे, पाऊस आल्यानंतर धोधो वाहणारे धबधबे अन बरंच काही. निसर्गाचं वरदान लाभलेली भूमी म्हणजे जव्हार होय. या तालुक्यात अनेक पर्यटन स्थळं आहेत. या सृष्टीच्या अकल्पित आनंदाचा मोह आवरता न आल्याने येथे पर्यटकांची आता गर्दी होईल. तथापि सुरक्षेच्या दृष्टीने प्रशासनाने तातडीने उपाययोजना करण्याची गरज आहे. याकरिता स्थानिक प्रशासनाने धबधबे ठिकाणी काही अटी शर्ती घालत तीस सप्टेंबरपर्यंत मनाई आदेश जारी केला आहे. तरीही शनिवार रविवारी पर्यटकांची अलोट गर्दी असते. जव्हार तालुक्यात धबधब्यावरती जाण्यासाठी पर्यटकांची विशेष ओढ असते. पावसात भिजल्यानंतर गरम गरम जेवण मिळण्याची व्यवस्था आता धबधब्यापासून काही अंतरावर झाली असल्याने पर्यटकांना आपला आनंद लुटण्यासाठी एक वेगळा वाव या तालुक्यात तयार होऊ लागला आहे. शिवाय जव्हार शहरात निरनिराळ्या प्रकारचे हॉटेल्स, कुटीर आणि वर्षा सहलीचे नियोजन होऊ लागल्याने पर्यटकांना ही एक पर्यटन पर्वणी असून ही मौजमजा काही औरच असते. Ulgulan_today Newsसाठी जव्हार प्रतिनिधी मनोज कामडी.
ताज्या व खात्रीलायक बातम्या बघण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.